हे बघा, मस्त असा नाही का भुरभुर भुरभुर पाऊस चालू.
तर हे बघा, मी इथं घेतलंय ज्वारीचं पीठ आणि बेसन. इथं मी टाकले जिरे, ते आता मी एकत्र करून घेणार आहे.
वा वा, मस्त खरपूस.
आणि किती छान. नाही नाही, बराबर आहे भैया.
चला तर भावानो, मित्रांनो आणि आपल्या ताईनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळी सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपली ही छोकरी, हिचं रविवारी पण हिला सुट्टी नाही आहे. बहुत नाइंसाफ़ी है आज के बच्चों पे, बहुत नाइंसाफ़ी हो रही है. तो अभी संडे है, आता या वेळेला हिचा अबॅकसचा क्लास आहे आणि तो क्लास आहे. आता तिला सोडायला चाललो आहे. आणि नागपूरमध्ये झमाझम मस्तपैकी पाऊस सुरू झालेला आहे.
जोरात नाहीये, झडलं.
हां, झड आहे आणि मग सोडायला आता चाललो आहे. तर मग आता हिला सोडायला जायचं आहे, पण मागचं पार्सलसुद्धा गाडी निघाली का गाडीमध्ये बसून येतच नाही का.
लेट होत आहे.
तर चला मग आता हिला सोडतो, कारण हिला उशीर होऊन राहिला.
तर आता श्रावणीला सोडलंय आणि आम्ही चाललोय घरी. ॲक्च्युली मी आले होते भाजीपाला नेण्यासाठी मार्केटमध्ये, पण थोडा थोडा पाऊस चालू असल्यामुळं भाजीपाला काही मिळालेला नाहीये. आता जाता जाता दही घेऊन जाते आणि घरी गेल्यानंतर दाखवते तुम्हाला आज की मी नाश्त्यामध्ये काय करणार आहे ते.
नाश्त्यामध्ये आज एक युनिक युनिक आपण खाणार आहोत नाही का, म्हणजे खूप असं रुटीन युक्त असं नाश्ता असणार आहे आज.
ओके,
काय आम्ही खाणार आहोत.
चला तर मग घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर हे बघा मित्रांनो, इथे ब्रिजचं काम चालू आहे बरं. हे म्हणजे नागपूरमध्ये जसं आता आपण जिथे भोले पेट्रोल पंपला राहतो आपण, त्याच्यापासून ते अंबाझरीचा जो हे आहे, अंबाझरीपर्यंत हा ब्रिज जाणार आहे. आणि हा ब्रिज तयार झाल्यानंतर बरंचसं इथे ट्रॅफिकचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि आपल्याला गावाकडे जाताना या रोडने पण पटकन आपण नागपूरच्या बाहेर पडणार आहोत मित्रांनो.
हो.
आणि आता आहे समोर भोले पेट्रोल पंप चौक आणि त्या चौकाच्या जवळपासच आपण राहतोय. हे बघा, मस्त असा नाही का भुरभुर भुरभुर पाऊस चालू आहे. आत्ताच आम्ही पोहोचलो आहे. मस्तपैकी नाही का नाश्ता करायचा आहे आणि मग थोड्या वेळानंतर 1-2 तासानंतर श्राऊला आणायला पण जायचं आहे. तर मित्र नाही का, आता नाश्ता काय बनत आहे आपण आता किचनमध्ये थेट जाऊया. आणि
तर नाश्त्यामध्ये आहे आज हे आहे मक्याचं कणीस आणि म्हणजे स्वीट कॉर्न. तर ते मी थोडंसं तेल टाकून घेतलंय कढईमध्ये सुरुवातीला आणि त्यामध्ये स्वीट कॉर्न टाकायचे, त्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं परतवून घ्यायचं तेल टाकून आणि त्यामध्ये थोडीशी लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकायची. एवढं छान लागते ना याची टेस्ट, म्हणजे थोडंसं स्वीट कॉर्न थोडं थोडंसं गोड राहते आणि त्यामध्ये थोडंसं तिखट, तर टेस्ट खूप छान लागते. आणि त्यावर थोडंसं लिंबू पिळलं, मस्त एकच नंबर. आणि आम्हा दोघांना तर खूपच आवडतो.
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी नाही का स्वीट कॉर्नची आपलं मस्त प्लेट इथे आलेलं आहे.
झटपट होणारी मस्त अशी रेसिपी.
रेसिपी आणि खूप पौष्टिक आहे. आणि आता ही आलेली आहे. आता ही मस्तपैकी याचा रिव्ह्यू देतो तुम्हाला मी आजचा नाही का नाश्त्याचा, कसा आहे ते. खूप गरम आहे पण अल्टिमेट आहे. म्हणजे मकाच्या कणसाचे दाणे नाही का गोडगोड आहेत आणि त्याला जी मिरची आणि ती मीठ आपण हे केलं आहे फ्राय करून नाही का, त्याचा एकदम असा ठसका असं मस्त लागतो झणझणीत.
छान. माहितीये का मला तर, आणि मला तर ना हे अगोदर आवडायचं नाही, म्हणजे मकाचं कणीस खातच नव्हते. गावाकडे किती असायची ना पप्पांच्या शेतामध्ये, तर बिलकुल नाही, म्हणजे आवडायचं नाही असं. आणि आता ज्या वेळेला हे विकत घेऊन खाते एवढं आवडतंय आता हे.
तर चला चांगला आहे. आता मस्त नाश्ता आता फिनिश करतो आम्ही. तर आत्ता नाही का श्राऊला मस्तपैकी तिच्या क्लासमधून घेऊन आलेलो आहे. आजचा क्लास कसा गेला?
मस्त.
हा, अरे आवाज तर निकालो.
मस्त.
काय शिकवलं आज?
आज स्पीड रायटिंग केली.
स्पीड, हां अजून
स्पीड रायटिंग. ऑब्झर्वेशन केलं.
ऑब्झर्वेशन.
हां, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन.
हे सगळं बघा. हे अबॅकसमध्ये काय काय शिकवतात तुला अबॅकसमध्ये सांग.
मला मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन आणि CD cracking.
हां, तर एकंदरीत नाही का मित्रांनो, अबॅकसमध्ये नाही का मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग होण्यासाठी आपण लावलेलं आहे श्राऊसाठी. आणि त्यामध्ये मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग होतं म्हणजे अक्षरशः आपल्या बोटावरती गणित होऊन जातात. ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. आणि डिव्हिजन होणार आहे आता थोड्या वेळात, म्हणजे पुढच्या लेवलला, आता सध्या फोर्थ लेवलला आहे.
Division नाही. तर मला डेसिमल्स शिकवणार आहे.
डेसिमलची पण बेरजा वजाबाकी नाही का असं एकदम म्हणजे बोटावरतीच सर्व हे करतात.
शिकवणार आहे.
आणि पाडे नाही का मित्रांनो, पाडे आता तुला कितीपर्यंत पाडे येतात
लेवल 5. मला रिअलमध्ये 10, रिअलमध्ये 15, मध्ये कितीपर्यंत पण.
अबॅकसमध्ये सांग? अबॅकसमध्ये कितीपर्यंतचे पाडा ते तयार करू शकते व्हिज्युअलाइज करून नाही का?
तर मंडळी आज आहे रविवार, जसं की सांगितल्याप्रमाणे, आणि नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तर प्रत्येक वेळेला मी कसं पोळी भाजी वरण भात हे असं आपण करतच असतो, पण संडे म्हणलं की काहीतरी वेगळं पाहिजे. म्हणून मग आज आम्ही विचार केलाय की Thalipith म्हणजे धपाटे जे असतात ते करण्याचा, आम्ही धपाटे म्हणतो, तर त्यासाठी लागणारं साहित्य, आणि मी करते आज लौकीचे धपाटे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेते ते मी चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी इथं घेतलंय ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ मी अर्ध्या वाटीपेक्षा कमी प्रमाण घेतलंय, ते प्रमाण कमीच लागतं. इथं मी घेतलंय लौकी घेतली किसून, आणि मी अर्धी लौकी घेतली, कोथिंबीर, कढीपत्ता कट करून घेतलाय, लसूण ठेचून घेतला, आणि लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं, टेस्ट छान लागते. आणि मग जिरे, पुन्हा तिखट, मीठ, हळद हे घेते. तर हे बघा, मी सुरुवातीला यामध्ये लौकी टाकून घेतली.
त्यानंतर मी इथं टाकलेलं आहे लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, इथं मी टाकले जिरे, थोडासा ओवा, लाल तिखट, हळद आणि सगळ्यात शेवटी टाकले मीठ. मीठ तिखट आपल्या चवीनुसार टाकले. आणि हे पूर्ण जे आहे ते आता मी एकत्र करून घेणार आहे, मिक्स करून. आणि आता हे मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी मी ॲड करून यामध्ये त्याचा डो करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे डो तयार झालेला आहे. आणि आता चला मी पटापट धपाटे बनवते. तर हे बघा असं इथं मी घेतलेलं आहे पीठ आणि हाताला थोडंसं पाणी लावून पसरवून घ्यायचं इथे. यावर मी टाकलेत मस्त असे तीळ, कारण की तीळ टाकलेले खूप छान दिसतात. आणि यामध्ये एक होल. हे बघा तवा असा मस्त गरम झालेला आहे, त्यावर मी तेल टाकलंय छान आणि इथं मी टाकलंय छान. आता याला मस्त असं भाजू द्यायचंय आपल्याला मीडियम फ्लेमवर. हे बघा आता पलटवून घेतलंय
वा वा, मस्त खरपूस.
आणि किती छान ते असे तिळवर.
किती छान दिसायले.
हे बघा आता मस्त असे धपाटे भाजलेलं आहे.
तर मित्रांनो नाही का आता धपाटे बनवायला सुरू झालेला आहे. एक मस्तपैकी छान असं खरपूस भाजलेला धपाटा आपण तुम्हाला सर्वांना दाखवलेला आहे. पूर्ण इन्ग्रेडियंट्स आणि ते सर्व आता बायकोने तुम्हाला थोड्या वेळात तरी आपल्याला सांगितलेलंच आहे. आता ती पूर्ण तिचे धपाटे आता कंप्लीट होऊ देऊ आपण आणि त्यानंतर मस्तपैकी आपण दही धपाटे याचा आस्वाद घेताना तुम्हाला सर्वांना दाखवतो. तर मित्र हो, मस्तपैकी नाही का धपाटे रेडी झालेले आहेत आणि आमचा कार्यकर्ता पांघरून घेऊन झोपलेला आहे पाठीमागे, तुम्हाला कॉटवरती दिसेल नाही का. खूप विनवणी सुरू आहे, ये बाबा पटकन खायला नाही का, पण तो काही खायला यायला तयार नाही आहे. इकडे मॅडम बसलेले आहेत आणि धपाटी हे बघा मस्त तुम्हाला दाखवतो, अतिशय सुंदर असा मस्तचा जे घमघमीत असा वास येत आहे. आणि आता मस्त धपाटे खायचे आहेत. ते बघा पांघरुणातून कोणीतरी तुम्हाला दिसत असेल वर नाही का, चुळबुळ चुळबुळ चालू आहे, पण ती यायला काही तयार नाही. तर ठीक आहे, आता मस्तपैकी धपाटे खाता. वा दिसली दिसली दिसली. तर असं कार्टूनपणा चालू आहे. तर चला मस्तपैकी आता आम्ही दुपारचं जेवण करतो मित्रांनो. आता 12:45 झालेला आहे, सुट्टी असल्यामुळे जरा व्यवस्थित रिलॅक्सच काम सुरू आहे आपलं. टेस्ट तर करून पाहतो कसे झालेले आहेत नाही का.
एक नंबर झालेले आहेत. तुम्ही पण घरी तयार करून बघा लौकी धपाटे. आता पटपट खाऊन घेतो. तिचं तर ऑलरेडी सुरू झालं बघा.
तर बघा, आताच आमचं म्हणजे जेवण वगैरे झालंय, जरा वेळ बसलो आणि आता आम्ही आलोय बाहेर, कारण की काही फुलांची झाडं, कुंड्या वगैरे घ्यायच्या आहेत आणि बऱ्याच दिवसांपासून चालू होत. त्यामुळं मग आता आम्ही चाललोय, कुंड्या पण आणायच्यात आणि फुलं पण, काही रोपं पण आणायचेत, फुलांची झाडं पण पाहायचेत. तर चला आता बघू आपण की कुठली कुठली झाडं वगैरे आपण घेतोय ते. 50 को 6 लेने हैं मुझे,
थोड़ा सा लाने में हल्का लाने 6 लगा 20 लाख पूरा समझ आपको एक ही
बराबर है, ज्यादा कम नहीं है.
वो बोल सकता मेरा कैसे बोलता, मेरा पूरा पूरा अच्छा जो घर का लेके नहीं बोलता।
दीजिए भैया. और ये कितने को है? इसकी क्या प्राइस? ये
वो आपको भाना है कि नहीं रेट आपको फाइनल में आएगा 90 रुपीज।
9 ठीक है, मीडियम
भाव करेगा तो नहीं बुरा।
भैया दीजिए, बराबर है.
मेरा पास रेट बराबर ही है दीदी।
नहीं नहीं, बराबर है भैया.
ते काका काय आपल्याला द्यायला तयार नाही आता. 60 कितना फिर 50 लगा रे?
नहीं
हा
तो 10 मेरा आता है सर, क्या 10 महीने का मांगूंगा।
नाहीच म्हणतायत.
कसं करायचं नाही घेऊन
घेऊन घे, 4 कुंड्या घेऊन घे. त्या त्या 4 घेऊन घे आणि ह्या 3 घेऊन घे मग त्या छोट्यावाल्या.
कोणत्या घ्यायच्यात का त्या?
हो हो घे ना.
हा,
हो, ऑनलाईन पेमेंट चलेगा ना?
याच बस,
हाँ चलेगा ना,
हाँ हाँ, नाही नाही, ये घेऊन घ्या ना.
याच बस झाल्या, बाकी नको.
ये छोटे 4 घेऊन घ्या, किंवा मग ह्या 100च्या 4 आहेत.
त्या खूपच छोट्या होतात ना, त्या खूपच
हा हा, ये 4 दे दो. हे बघा मस्तपैकी ना आता कुंड्या घेतलेल्या आहे आपण. आणि एक मोठी कुंडी 60 रुपयाला आणि दुसरी लहानवाली ती 40 रुपयाला घेतली. थोडं बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न केला आपण त्या काकांसोबत, पण ते काका काय ऐकले नाही. त्यामुळे आपल्याला ज्या रेटमध्ये होत्या त्याच रेटमध्ये घ्यावं लागलेलं आहे.
हम क्या होना आपको रेट होना क्या?
नाही नाही, प्लेट नाही होणार.
त्या कुठल्या कधी
वो बड़ा साइज है, छोटा वाला आता रेट कम है।
किती सुंदर आहे बघा.
कचरा लागला आहे.
भैया इसकी प्राइस क्या है?
ये 120 का है।
120 का एक.
वो अच्छा टेराकोटा वाला ना,
और कप
तो आपको बेच रहा है 180 रुपये का 6, आपको 150 में आएगा फाइनल।
ये बघा,
वो दे के लिए ले सकते, बहुत चलता है। ये कलकत्ता वाला है।
ये क्या थांब बाळा, थांब, कोई नाही फुटते लगेच.
नहीं फूटता नहीं,
हे बघा इथे मस्त नाही का खूप अशी फुलांची झाडं आणि पूर्ण सजावटीची झाडं पण आहेत मित्रांनो इकडे सगळीकडे पूर्ण नाही का. हे बघा. हा त्याच्यातलं गुलाबाचं बघायचं कुठलं?
गुलाबाचं नाही, पुन्हा येतच नाही फुलं त्याला. छान आहे तर फक्त हे कसं आपण गेल्या वर्षी जे नेलं ना तर त्याला येतच नव्हतं.
चला.
हे बॉल बघा ना.
हो तर हे बघा मस्तपैकी नाही का हे एक झाड घेतलंय आपण आणि इकडे गुलाबाचं झाड घेतलंय आणि थोडासा गांडूळ खत पण घेतला आपण झाडांसाठी नाही का. हे बघा आता गाडीमध्ये ठेवतो आम्ही.
तर हे बघा, आम्ही निघालोय ना, हिला लागायला लागल्यात सारख्याच गुचक्या.
हिला उचकी लागली, हिला लागली कुणाची हुचकी, कुणाची हुचकी का हुचकी, हिचकी हिचकी पिक्चर आला होता ना हिचकी.
हुचकी नाही गुचकी. हा तर हे बघा हिचं सारखंच चालू आहे. आता आलोयच आम्ही आणि दोन आम्ही फुलांचे झाडं घेतलेत, तुम्ही बघितलंच. आणि बाकी काही नाही घेतले कारण की काही आहेत घरी आणि नंतर आणखी घेऊया म्हटलं. कुंड्या वगैरे पण घेतल्यात, तर आता त्याच्यामध्ये आपल्याला झाडं पण लावावी लागतील.
येस येस झाड लावणार आहेत.
हा, आणि जे घरी आहेत झाडं त्याची थोडीफार कटिंग पण करावं लागेल आणि हे पण करावं लागेल आपल्याला. खत पण आणलंय.
खत पण घेतलाय आणि कुंड्या घेतल्यात आपण.
हा,
आता मस्त व्यवस्थित झाड लावून घ्यायचे आहे,
श्रावणी सिग्नलला थांबलोय. श्राव म्हणते लवकर चला, सारख्या गुचक्या लागतायत आणि घराच्या जवळ आहेत आम्ही.
कारण तिला कोण कोण आठवण करत असेल आमच्या श्रावणीची.
<laughs> अवघडच झालंय, घराच्या जवळ येऊन अवघड झालंय. अरे बापरे, एवढ्या जोर जोरात श्राव मोबाईल घेऊन बसली.
वही तो कंट्रोल उदय कंट्रोल.
चान्स मिळालाय. चल,
तर चला मस्तपैकी आता घरी जातो आम्ही आणि मग भेटू आपण संध्याकाळी आज. तोपर्यंत टाटा बाय बाय. तर मित्र हो, आत्ता संध्याकाळचे 6:15 झालेले आहेत आणि आम्ही मग अशी जेवण वगैरे झाल्यानंतर नाही का झाडं आणले, तुम्हाला दाखवले आपले नाही का, मस्तपैकी झाडं घेऊन आलो. आणि त्यानंतर आम्ही एक आमचे मित्र आहेत इथे जवळ राहतात, म्हणजे आम्ही सोबत जवळपास एक 5-6 हां राहिलेलो होतो आम्ही ते इकडे रवीनगरमध्ये असताना.
6-7 वर्ष तरी राहिलो
तर त्यांच्याकडे मग आम्ही गेलो होतो. तिथे अजून एक आमचे मित्र आहेत, ते पण आले होते. तर अशा बऱ्याचशा
आम्ही. सगळ्यांनी खूप वेळ गप्पा मारल्या, खूप मज्जा केली.
हां सगळ्या गप्पा गोष्टी झाल्या आणि सगळं झालं. आताच एक 10 मिनिटाआधी आम्ही आलेलो आहोत घरी.
हो,
आता घरी आलो मस्तपैकी. आता घेऊ चहा वगैरे घेतला तर घेऊ आता, नाही तर मग आपल्याला आता रील्स शूट करायचे आहेत. तर चला मग आपण आजचा व्हिडिओ याच ठिकाणी आपण आता एंड करूया. तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर
चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
चला.